गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात मागील दहा वर्षाच्या काळात तीर्थक्षेत्र म्हणून तसेच इतरही योजनांच्या माध्यमातून अब्जावधी रुपयांचा निधी विकास कामासाठी शासनाकडून देण्यात आल्याचं दिसून आलं. या प्राप्त झालेल्या निधीतून शहरातील अनेक महत्त्वपूर्ण विकास कामे मार्गी लागल्याचा दावा सत्ताधारी राहिलेल्या आघाडीचे नेते माजी नगरसेवक करीत आलेत. मात्र त्याचवेळी पंढरपूर नगरपालिकेच्या कारभारावर मागील अनेक वर्षापासून विरोधक आक्रमकपणे टीका करताना पालिका प्रशासनाच्या विरोधात आंदोलने करताना दिसून आले आहेत. मागील जवळपास चार वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासक राज आहे, मात्र तरीही नगरपालिकेतील अधिकारी हे विरोधी गटाच्या लोकांना जुमानत नाहीत. त्यांनी सांगितलेल्या प्रभागातील समस्या दुर्लक्षित करतात. मात्र याचवेळी सत्ताधारी राहिलेल्या आघाडीच्या नेत्यांनी आणि माजी नगरसेवकांनी सांगितलेली कामे तातडीनं केली जातात. आता जनतेसमोर मते मागायला जाताना प्रशासनाच्या असहकार्यामुळे आमची अडचण होत आहे अशी भावना सातत्यानं व्यक्त होताना दिसून आली होती. कालच्या बैठकीत देखील अरुण कोळी यांनी याच प्रश्नाकडे लक्ष वेधत नगरपालिकेच्या विरोधात शहरात भव्य मोर्चा काढला जावा असं आवाहन केलं होतं आणि त्यास उपस्थितांकडून देखील जोरदार समर्थन दिलं. आता कार्तिकी यात्रेनंतर भव्य मोर्चा काढण्यात येणार असून याबाबत बोलताना पहा काय म्हणाले आमदार अभिजित पाटील.
सत्ताधारी आघाड्यांकडून या मतदारसंघात जो विकास निधी कोट्यवधी रुपयांचा आणला त्याचे दावे केलेल्या केले जाणार असतानाच नगरपालिकेवर मोर्चा काढण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. काय यामागचं कारण काय नक्की?
सगळ्यात महत्त्वाचं जे दावा करतायत कोट्यावधीचा निधी आणला, ते कोट्यावधीचा निधी कुणाची घरं बंगले कुणाचं काय त्या ठिकाणी बांधण्यात गेला का, किंवा त्या ठिकाणी तो तिसऱ्याच मार्गाला गेलाय का, असा देखील त्या ठिकाणी एक एस आय टी नेमून त्या ठिकाणी चौकशी देखील व्हावी. कारण पंढरपुरात आपण कुणालाही विचारलं किंवा तुम्ही देखील पत्रकार बंधू आहात, आम्ही देखील फिरतोय, धुळीचं साम्राज्य आहे, आज घाण आहे, पाणी मिळत नाही लोकांना, आज अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहेत. मग यात्रा काळातला निधी असेल, अनेक नगरोत्सवांमधनं निधी आलेले असतील, हे सगळे निधी जातात कुठं? आणि मग त्यामध्ये होत असणारा मोठा भ्रष्टाचार, अपहार त्या ठिकाणी या निवडणुकीचा मुख्य मुद्दा देखील असेल. आणि ज्यांनी सत्ता केली, ज्यांनी हे सगळं वाटतंय त्यांनी याची उत्तरं दिली पाहिजे. आणि मग पंढरपूरवासियांना त्या ठिकाणी जे आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा ज्या बेसिक आहेत त्या देखील मिळत नसल्यामुळं पंढरपुरामध्ये खूप मोठा रोष आहे आणि पंढरपूरचे नागरिक परिवर्तनाच्या दिशेने आहेत.